नमस्कार मित्रांनो, नागपूर विभाग असेल, नाशिक विभाग असेल व छत्रपती संभाजीनगर विभाग असेल, या तिन्ही विभागांच्या संदर्भात जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची एकनिहाय जी रक्कम अतिवृष्टी नुकसान भरपाईची ती जाहीर झालेली आहे व काही जिल्ह्यांमध्ये काही तालुक्यांमध्ये रकमाच्या वाटपांचा पुरावा देखील मिळालेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांना ह्या खात्यात रकमा ह्या जमा झालेल्या आहे. तर ह्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न की नागपूरकरांचा नागपूर विभागात जे काही जिल्हे येतात म्हणजे वर्धा असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, ह्या जिल्ह्यांचा तुम्ही कधी उल्लेख करत नाहीत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर बघा, तुमच्या जिल्ह्यासंदर्भात व बाकी उर्वरित जे काही जिल्हे आहेत त्यांच्या संदर्भात छोटीशी एक अपडेट आहे ती व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचमध्ये तुमच्या जिल्ह्यांच्या ज्या काही तारखा आहेत ह्या टेंटेटिव्हली जाहीर झाल्यात, परफेक्टली झाल्या नाही, म्हणजे ह्यामध्ये थोडाफार मागं आदलाबदल होऊ शकते, कमी जास्त होऊ शकतं, तर ते त्याबाबत तुम्ही काळजी घ्या. थोडंफार निधी येण्यामध्ये देखील लेट झालं तर काळजी नसावी, तो शंभर टक्के रक्कम तुमच्या खात्यावर जमा होऊन जाईल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व कुंडीच्या खाली जो घंटा दिसतोय म्हणजेच बेल आयकॉन दिसतोय त्याला दाबा, म्हणजे तुमच्या जिल्ह्याची सर्वात अगोदर जी अपडेट येईल ती तुम्हाला मिळून जाईल. तर चला मित्रांनो, आपण सुरू करूया. तर बघा, पाहायला गेलं तर नागपूर तर दोन डिवाय दोन विभागामध्ये डिवाईड केले. बघा, नागपूर जिल्हा असेल व नागपूर ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या रकमा ह्या वेगवेगळ्या झाल्यात व शेतकऱ्यांची संख्या देखील वेगळी आहे. त्याबाबत तुम्ही थोडं हे करून घ्या. आता मी काही शेतकऱ्यांच्या संख्या देखील सांगतो व रकमा सांगतो. त्यामध्ये आता तुमचं कोणत्या ह्याच्यामध्ये येतं, कोणत्या डिवाईडमध्ये तुम्ही हे झालात ते तुम्ही स्वतः चेक करा, कारण त्याच्या संदर्भात जर नवीन अपडेट द्यायची झाली तर तो व्हिडिओ खूप मोठा होईल. आता बघा, नागपूरसाठी बाधित शेतकऱ्यांची संख्या जी जी काय आहे, आता दोन विभागामध्ये यांनी गट केलेले आहेत. बघा, मध्ये एकशे बावन्न हे एक गट आणि त्यानंतर नागपूरसाठी एकशे बावन्न झाल्यानंतर अठ्ठावीस हजार सहाशे चार हा एक गट. आता ह्याच्यासाठी जे आता अठ्ठावीस हजार सहाशे चार शेतकरी आहेत यांच्यासाठी बघा रक्कम ही जास्त प्रमाणात आहे, साहजिक आहे, रक्कम ही जास्तच असणार झाली त्यांना, आणि बाधित हेक्टर क्षेत्र देखील जास्त आहे त्यांचं. आता निधीमध्ये लक्षमध्ये आता रक्कम आपण जाणून घेऊया. नागपूरकरिता सहा हजार चारशे एक्केचाळीस पूर्णांक बारा ही एवढी लक्षमध्ये रक्कम आहे. आता ह्याला तुम्ही डिवाईड करून करून घ्या किती येते ते कॅल्क्युलेटरवर तुमच्या जवळ असेल तर. त्यानंतर चंद्रपूरकरिता ब्याऐंशी पूर्णांक एक्केचाळीस लक्ष, त्यानंतर वर्ध्याकरिता दोनशे त्र्याऐंशी पूर्णांक अकरा लक्ष व नागपूर जे एकशे पाच एकशे बावन्न शेतकरी आहेत त्यांच्यासाठी चोवीस पूर्णांक अठ्ठेचाळीस लक्ष एवढा निधी जाहीर झालेला आहे. त्यानंतर असा वर्ध्यासाठी एक्केचाळीस पूर्णांक अठ्ठेचाळीस, भंडाऱ्याकरिता एक हजार दोन पूर्णांक शून्य सात एवढा निधी मंजूर झाला आहे. आता हा झाला निधीचा प्रश्न, पण निधी मंजूर झाला आहे खरा, पण खात्यावर येणार कधी? तर बघा, नाताळचा सण संपलेला आहे, वीकेंड देखील संपलेला आहे व शे जे काही कार्यालयीन जो काही स्टाफ होता तो आता पुनश्च एकदा ह्याच्यावर आलेला आहे. तर आता काय बघायला गेलं तर आता एकतीस डिसेंबरचा जो काळ लोटला म्हणजे ह्यानंतर सगळे कामं सुरळीत सुरू होतील एक जानेवारीपासून. त्यानंतर तुमच्या खात्यावर रक्कम ही जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे ही सूत्रांच्या मते. तर यामध्ये थोडे काही फेरबदल होऊ शकतात, त्याबाबत तुम्ही काळजी नका करू, तुमच्या खात्यावर रक्कम लवकरात जमा होऊन जाईल. तर ह्याच्या संदर्भात नवीन जर काही अपडेट आली बाकी जिल्ह्यांची ती देखील मी देण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.